नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण बनवतो व्हेज बिर्याणी. बिर्याणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. व्हेज बिर्याणीसाठी इथं मी तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून दहा मिनिटं भिजून ठेवलेले. पाण्यामध्ये टाकण्यासाठी लवंगा घेतल्या, दालचिनी, थोडेसे जिरे, मीठ टाकून घेऊ. पाण्याला उकळी आल्यानंतर फरसवालाच्या शेंगा घेतल्या मी इथं, हिरवा वाटाणा, बटाटे, फ्लावर, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, पनीर आणि टोमॅटो. टोमॅटोच्या अशा मोठ्याच फोडी ठेवल्या. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, दोन ते तीन हिरवी मिरच्या पण घेतलेल्या मध्ये कट करून, बिर्याणी मसाला, लिंबू लागेल आपल्याला त्या पाण्यात पिळायला, लाल मिरची, मिरची पावडर, हळद आणि थोडा हिंग. इथं पाणी ठेवलंय मी तापत. पाण्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. पाण्यातच आपल्याला थोडंसं तेल टाकायचंय. पाच सहा लवंगा, चार पाच दालचिनीचे तुकडे घेतले, थोडेसे जिरे, अर्धा चमचा जिरे. पाण्याला उकळी आली की तांदूळ त्याच्यामध्ये शिजून घेऊ. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. इथं आहे ना आता पाच ते सहा मिनिटं तांदूळ शिजून घेतले. तांदूळ जास्त नाही शिजवायचे, असे थोड्या हाताने दाबले गेले का लगेच हा भात चाळणीत काढून घ्यायचा. तेल टाकून घेते पातेल्यात आपलं. आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी. कांदा आहे ना आपल्याला चांगला खरपूस तळून घ्यायचा आहे. तळून झालाय, कांदा काढून घेते मी आता. कांदा टाकून घ्यायचा.
इथं एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली मी. चार पाच हिरव्या मिरच्या आहे मध्ये मधोमध कट करून घेतल्या, त्या पण टाकून घेतल्या याच्यात. आता याच्यात एक एक भाज्या ऍड करून घेऊ. फ्लावर टाकते, फ्लावर, बटाटा, फरसवाल्याच्या शेंगा, वाटाणा. याच्यामध्ये थोडस मीठ टाकून भाज्या चांगल्या परतून घेते. या भाज्या थोड्या शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो, पनीर आणि मसाला ऍड करायचा आहे. तूप टाकते इथं. एक दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून भाज्या चांगल्या शिजवून घेऊ. इथं चार पाच मिनिटं झाले, भाज्या थोड्या शिजत आल्या आहेत. टोमॅटो टाकून देते. मोठ्या स्लाइस मध्ये कापून घेतले टोमॅटो मी. याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ. बिर्याणी मसाला टाकला दीड ते दोन चमचे बिर्याणी मसाला, हिंग, हळद आणि मिरची पावडर, थोडी कोथिंबीर याच्यातच टाकून घेऊ. मसाले टाकलं परत दोन एक मिनिटं शिजवून देऊ चांगल्या. पाच सहा मिनिटं भाज्या चांगल्या शिजल्यानंतर याच्यात मी पनीर टाकते. पनीरला थोडंसं मीठ चोळून ठेवलं होतं. अर्धी भाजी मी प्लेटमध्ये काढून घेते.
इथं खाली थोडासा भात टाकून घ्यायचा आपल्याला. भाज्या आहे खाली, त्याच्यावर थोडा भात टाकून घेऊ. दोन लेअर करायचे, त्यामुळे भात टाकून घेते मी. राहिलेल्या भाज्या परत त्याच्यावर टाकून घेते. काढून ठेवल्या होत्या त्या भाज्या. भाज्या तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही गाजर, शिमला मिरची सर्व टाकू शकता व्हेज पुलाव मध्ये. आता हा राहिलेला भात वरून टाकून घेते. दुसरा लेअर दिला भाताचा, भात टाकून घेतला. याच्यावर थोडासा तळून ठेवलेला कांदा टाकते. कोथिंबीर पण टाकून घेते. एक ते दोन मिनिटं थोडस झाकण ठेवून भात वाफून घेऊ. झाला इथं आपला व्हेज बिर्याणी भात, अगदी मोकळा सुटसुटीत. गॅस बंद करून मी बाउलमध्ये काढून घेते.
तयार आहे इथं व्हेज बिर्याणी. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.